नमस्कार. आज आपण हृदयाबद्दल बोलणार आहोत, पण जरा वेगळ्या पद्धतीने. हृदय म्हणजे फक्त एक अवयव आहे का, की त्यापलीकडे त्याचे काही पैलू आहेत? चला, आपल्या स्रोत सामग्रीच्या आधारे हृदयाच्या या तीन अद्भुत अंगांचा शोध घेऊया.
तर सुरुवात एका अगदी सोप्या वाटणाऱ्या प्रश्नाने करूया. हृदय म्हणजे खरंच फक्त एक अवयव आहे का? आता उत्तर सोपं वाटत असलं तरी ते तितकं सरळ नाहीये. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं ह्या मागचं रहस्य उलगडत जाईल.
आपल्या स्रोत सामग्रीनुसार या हृदयाला समजून घेण्यासाठी तीन टप्पे आहेत. पहिला म्हणजे शारीरिक, दुसरा मानसिक आणि तिसरा आध्यात्मिक. आपण एका एका टप्प्याचा विचार करणार आहोत. चला तर मग पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया.
तर आपल्या प्रवासाचा पहिला टप्पा आहे शारीरिक हृदय. हे एक असं जैविक आश्चर्य आहे जे आपल्या जन्मापासून ते अगदी शेवटच्या श्वासापर्यंत एक क्षणही न थांबता आपल्यासाठी काम करत राहतं. खरंच एक अथक यंत्र.
एक विचार करा, प्रत्येक मिनिटाला आपलं हृदय साधारणपणे बहात्तर वेळा धडधडतं. ही आपल्या आयुष्याची एक लय आहे, एक संगीत आहे जे सतत वाजत राहतं.
आणि हा आकडा जर दिवसभराचा पाहिला तर तो तब्बल एक लाखांपर्यंत पोहोचतो. कल्पना करा, आपल्या मुठी एवढं हृदय दररोज सुमारे एक लाख ठोके देतं. किती प्रचंड काम करतं, नाही का?
आणि हा शक्तिशाली अवयव आहे तरी कसा? तर अगदी आपल्या बंद मुठीच्या आकाराचा, छातीच्या मध्यभागी, थोडासा डावीकडे वसलेला. आणि गंमत म्हणजे स्त्री आणि पुरुषांच्या हृदयात वजनाचा खूपच कमी फरक असतो, जेमतेम काही ग्रॅमचा.
बरं, मग हे काम चालतं तरी कसं? ही प्रक्रिया खरंच खूपच अद्भुत आहे. बघा, शरीरातलं सगळं अशुद्ध रक्त हृदयाच्या उजव्या बाजूला येतं. तिथून ते शुद्ध होण्यासाठी फुफ्फुसांकडे पाठवलं जातं. मग ऑक्सिजनने भरलेलं शुद्ध रक्त हृदयाच्या डाव्या बाजूला परत येतं आणि तिथून ते पूर्ण शरीरात पोहोचवलं जातं. प्रत्येक ठोक्यासोबत हे चक्र अविरतपणे सुरूच राहतं.
पण मग हृदयाचं काम फक्त एवढंच आहे का? म्हणजे फक्त रक्त पंप करणं? तर अजिबात नाही. आता आपण त्याच्या शारीरिक कामाच्या पलीकडे जाऊन त्याच्या भावनिक बाजूकडे वळूया. कारण हृदय हे केवळ एक पंप नाही, तर आपल्या भावनांचे केंद्रस्थानसुद्धा आहे.
आपल्या मनाचा आणि हृदयाचा किती जवळचा संबंध आहे हे इथून लगेच लक्षात येतं. जेव्हा मन आनंदी असतं तेव्हा हृदयाची गती पण अगदी सुरळीत आणि कार्यक्षम असते. पण जेव्हा मन दुःखी किंवा तणावात असतं तेव्हा हृदयाचे ठोकेही अनियमित आणि अस्थिर होतात. म्हणजे आपल्या भावनांचा थेट परिणाम हृदयाच्या आरोग्यावर होतो.
आणि हा जो परिणाम आहे ना, तो किती गंभीर असू शकतो हे आकडेवारी पाहिल्यावर कळतं. विकसित देशांमध्ये जेवढे मृत्यू होतात त्यापैकी तब्बल पन्नास टक्के मृत्यू फक्त हृदयविकारामुळे होतात.
आणि आपल्या स्रोत सामग्रीनुसार यामागे शारीरिक कारणांइतकंच मानसिक आरोग्यही जबाबदार आहे. आता हृदयविकाराचे धोके कोणते हे पाहिलं तर यादीत अनेक गोष्टी आहेत, जसं की high cholesterol, high blood pressure, लठ्ठपणा, धूम्रपान, व्यायामाचा अभाव. पण यात एक नाव अगदी ठळकपणे दिसतं, ते म्हणजे मानसिक ताण आणि चिंता. यावरून हेच सिद्ध होतं की आपलं भावनिक आरोग्य हृदयासाठी किती महत्त्वाचं आहे.
पण एक चांगली गोष्ट म्हणजे या धोक्यांपासून आपण हृदयाला वाचवूही शकतो. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणं, तणावाला योग्य प्रकारे हाताळणं आणि आपली नाती घट्ट जपणं हे तीन घटक आपल्या भावनिक आरोग्यासोबतच हृदयालाही मजबूत ठेवतात.
मन आणि हृदयाचं हे नातं किती खोल आहे हे शायर दिलावर फिगार यांनी गालिबबद्दल लिहिलेल्या एका ओळीत खूप सुंदरपणे मांडलंय. ते म्हणतात, तो विचारांच्या त्या पातळीवर पोहोचला आहे जिथे मेंदूसुद्धा हृदयासारखा धडधडतो. म्हणजे जिथे विचार आणि भावना एकरूप होतात, तिथे मेंदूही हृदयासारखा स्पंदन पाहू लागतो. चला, आता शारीरिक आणि मानसिक पैलूंच्या पलीकडे जाऊया आणि या प्रवासाच्या शेवटच्या आणि सगळ्यात गहन टप्प्याकडे वळूया, हृदयाची आध्यात्मिक बाजू. पाहूया स्रोत सामुग्री याबद्दल काय सांगते.
आपल्या स्रोत सामग्रीमध्ये आध्यात्मिक हृदयाला एक नाव दिलं आहे, अनाहत चक्र. हे आपल्या शरीरातलं एक महत्त्वाचं ऊर्जा केंद्र मानलं जातं आणि असं म्हणतात की कुंडलिनी जागृतीमध्ये याची खूप मोठी भूमिका असते.
इतकंच नाही तर स्त्रोत सामग्री आपल्याला सांगते की प्राणिक हिलिंगनुसार आपली जी जीवनशक्ती आहे, ज्याला प्राण म्हणतात, ती याच हृदयचक्रात म्हणजे अनाहत चक्रात वास करते. यामुळे होतं काय की मृत्यूकडे पाहण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन समोर येतात. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जेव्हा हृदय थांबतं आणि ईसीजीवर सरळ रेषा दिसते तेव्हा मृत्यू होतो. पण स्त्रोतसामग्रीत वर्णन केलेल्या आध्यात्मिक दृष्टिकोनानुसार जेव्हा जीवनशक्ती म्हणजेच प्राण हृदयचक्र सोडून जातो तेव्हा मृत्यू होतो.
तर या सगळ्या प्रवासातून एक गोष्ट तर स्पष्ट होते, हृदय हे फक्त एक शारीरिक यंत्र नाही, ते शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक अशा तिन्ही स्तरांवर काम करणारं एक बहुआयामी शक्ती केंद्र आहे.
आणि कदाचित हेच या संपूर्ण चर्चेचं सार आहे. स्त्रोत सामग्री आपल्याला एक सार्वत्रिक सत्य सांगते की जेव्हा एखादी गोष्ट खऱ्या अर्थाने हृदयापासून किंवा दिलसे केली जाते, तेव्हा ती समोरच्या व्यक्तीच्या हृदयाला स्पर्श करतेच करते. हीच खरी जोडणी आहे.
आणि जाता जाता स्रोत सामग्रीतला एक प्रश्न जो खरंच आपल्याला विचार करायला भाग पाडतो. जे हृदय आपल्यासाठी जन्मापासून अविरतपणे धडधडत आहे, त्याकडे कधी लक्ष दिलं आहे का? या प्रश्नावर नक्कीच विचार व्हायला हवा.